नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर केळी उत्पादक शेतकरी यांनी आपल्या जवळ एक हजार खोडाचा प्लॉट लावलेला आहे, केळीचा कांदेबाग लागवड केलेली आहे. तर अडीच ते तीन महिन्याचा प्लॉट आहे. त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत की केळी उत्पादक शेतकरी असतात, काही नवीन शेतकरी असतात, ते कांदेबाग लागवत असतात, तर त्यांना योग्य मा गायडन्स मिळत नाही, योग्य शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत नाही, त्यामुळे त्यांचा बऱ्यापैकी प्लॉट हा फेल जात असतो. मार्गदर्शन न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा तोटा होत असतो आणि तो उत्पन्नाच्या माध्यमातून त्यांना तोटा मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तोटा होऊ नये, चांगल्या प्रकारे उत्पादन निघावं त्यासाठी आपण सतत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. अशाच एका शेतकऱ्याची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्या केळीचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे तर ते आज आपल्याला आपल्या स्वतःच्या म्हणजे गायडन्सनुसार सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे व्हिडिओ असतात ते तात्काळ आपल्याला पाहायला मिळत असतात. तर दादा, आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव अमोल अशोक माळी, गाव वाघळी.
गाव? तर तुम्ही आता एक कांदेबाग लागवड केलेली, किती कांदेबाग लागवड केलेली तुम्ही?
हे इथं मी एक हजार खोडाचा प्लॉट आहे माझा.
आणि अगोदरही तुम्ही कांदेबाग म्हणजे मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी तर तो आपल्याला किती म्हणजे ॲव्हरेज बसला होता, म्हणजे उत्पन्नात बावीसची रास बसलेली होती.
मागच्या वर्षी तीन हजार खोडाचा प्लॉट होता, तरी तो माझा बावीसची रास बसली होती सर.
आणि किती लाखापर्यंत झालं होतं तुम्हाला?
तो मला झाला तो साडेचार लाखापर्यंत.
साडेचार लाखापर्यंत झालेला होता. आणि शेतकरी मित्र, आता जे शेतकरी मित्र नवीन असतात, जे कांदेबाग लागवड करता, केळीची लागवड करता, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय गायडन्स करता? आता बेड प्रिपरेशन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेती जे कांदेबाग किंवा केळी या पिकामध्ये नवीन असाल तर आपले जो बेड असतो शेतकरी मित्रांनो, हे जे बेड प्रिपरेशन असतो, जर तुम्ही चांगल्या प्रकारे केळी बागासाठी बेड केलेला असेल आणि योग्य प्रकारे पाण्याचं नियोजन असलं तर आपला बाग हा कधीच फेल जात नाही. जे खत असतं ते दिलेलं असतं, ते न्यूट्रिशन अपटेक करण्यासाठी मुळांचा चांगला विकास होत असतो आणि बुंदाही चांगला बनत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अमोलदादा, अगोदर तुम्ही आता पहिली ड्रिंचिंग केली होती, ती ती काय केली होती बा, ते आम्हाला सांगता का तेवढं?
ती हिमोल ॲसिड, ह्युमिक ॲसिड आणि ते काय होतं सर, हां ब्ल्यू कॉपर, ते आपण पहिल्या ड्रिचिंगला सोडलेलं होतं.
ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव टक्के, ब्ल्यू कॉपर, ब्ल्यू कॉपर हां, म्हणजे एक एक बुरशीनाशकाचं पण काम झालं तुमचं आलं.
त्याच्यानंतर हां
आणि जे अठ्ठ्याण्णव टक्के ह्युमिक असतं त्याच्याने मुळांचा चांगला विकास झाला. मुळांचा विकास जर तुम्ही शेतकरी मित्रांनो कांदेबाग केळी लागवड करत असाल तर इथं मुळांचा मुळांवर सगळा विषय हा डिपेंड असतो. जर तुमचा मुळांचा विकास झालेला नसेल तर तुमच्या झाडाचा विकास होणार नाही.
मला एक सरांनी सांगितलं की पांढऱ्या मुळ्या हे सोडल्यामुळे पांढऱ्या मुळ्या डेव्हलप होता म्हणे.
हम्म.
मग मी ते आणलं, ते सोडलं, त्याच्याने माझा प्लॉट एक नंबर फ्रेश झाला आणि दिसायला बी ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह झाला. माझ्या बाजूला एक एका जणांनी प्लॉट लावलेला आहे पंधराशे खोड, त्यांनी काही सोडलेलं नाही आहे.
हम्म.
आपण त्याचा प्लॉट पूर्ण या पानाला गुम गुमडा झालेला आहे, तसं माझं काही गुमडा झालेला नाही आहे, माझं पान फ्रेश आहे.
हम्म. हम्म.
मी परत त्या सरांकडे गेलो, सरांना अजून सांगितलं, म्हटलं पहिली ड्रिचिंग केली, आपण अजून दुसरी करू.
हम्म. हम्म.
सर म्हणे ठीक आहे म्हणे, माझ्याकडे या, तुम्हाला मी जे योग्य प्रकारे लिहून देतो ते तुम्ही मागवा.
तर तुम्ही अमोल दादा, आता मग ते ह्युमिक ॲसिड आणि बुरशीनाशक ड्रिंचिंग झाल्यानंतर जेव्हा ती दहा ते पंधरा दिवसांनी दुसरी ड्रिंचिंगमध्ये काय सोडलं होतं तुम्ही आता?
मी दुसरी ड्रिंचिंगमध्ये आता जे अं, जे हा मायक्रोन्यूटन मी दोन किलो सोडलेलं आहे आणि तीन एकोणावीस पाच किलो सोडले दुसऱ्या डोसला.
दुसरा डोस.
हा, आणि आता दुसरे दोन डोस झालेले आहे माझे.
हम्म.
आता तिसरा डोस आता मी अजून पंधरा दिवसात करेल.
हम्म. तर
मी पंधरा ते वीस दिवसाचा अंतर घेतो प्रत्येक डोसला.
हम्म.
त्यामुळे आतापर्यंत माझे अं, दोन डोस झालेले आहे आणि आता तिसऱ्या डोसची तयारी करेन मी अजून आठ दिवसात.
प्रत्येक डोस आठ दिवसात.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, दादा त्यांनी अशा पद्धतीने नियोजन केलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, काय असता स्ट्रेस मॅनेजमेंट येत असतो आणि पोगे शेतकऱ्यांचे खूप साऱ्या शेतकऱ्यांचे पोगे अटकत असतात. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट हे एक हजार झाडाला सात किलो, त्याच्यानंतर युरिया दहा किलो, सिलिकॉन पाचशे ग्रॅम आणि बोरान दोनशे ग्रॅम अशा पद्धतीने जर आपण एक हजार कोडला सोडलं तर जे आपले केळी पिकामध्ये पोगे अटकत असतात तर ते प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, जे सूक्ष्म अन्नद्रव्य येत असतं, कॅल्शियम, बोरान, मॅग्नेशियम, सल्फर हे जे अन्नद्रव्य येत असतं हे अधूनमधून झाडाला दिले गेले पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने केळी बागाचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.